तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी आहे आता मानसीच्या घरी आणि मानसी आहे कामं करताय सगळी. काय देवगड hapus आंबा सगळं आम्ही घेऊन चालले kolhapurात. आणि आम्ही घरून किती तरी दोन दोन दहाला काहीतरी दोन दोन दहाला निघालो आम्ही आणि इकडे पोचलो एक तासात काहीतरी. आता काम फास्ट आहे एकदम.
गावात खायचा या
करती बोला.
कातळावाचा.
तुमच्याकडे भरपूर खाता आहे, पूर्ण प्लेन जागा असते तुमच्याकडं. तिकडं आमच्याकडे बघशील ना, सगळा चढा उतार आहे, डोंगर चढ. तर हे झालेले सगळे बॉक्स आहेत आम्ही भरलेले, ते आम्ही आता पुन्हा गाडीत भरतोय पूर्ण. तर आता हे बघा, माणसाने बिस्किटा चहा दिला नाही आणि हा खातोय. माणसाची अजून आंघोळ होऊन नाही झाली. तर आता आम्ही हा चला बाय बाय.
बाय आवशी, बाय बाय.
तर आता आम्ही चाललो मानसीच्या घरून kolhapurला.
साफसफाई करा.
सगळ्या गाडी वगैरे भरून झालंय, सगळं काळोख आहे त्यामुळे आता दिसणार नाही क्लिअर. मग आता आपण kolhapurात तिकडे जात होतो आणि थोड्या वेळ इथं आता थांबलोय, कारण की गाडी खूप वेळ चालली. म्हणजे आम्ही घरातून दोन वाजता निघालो आणि तिकडून पुन्हा मानसीच्या घरी पोचलो एक तासाने, म्हणजे तीनच्या आसपास. आणि तिकडून आता निघालो. आता किती वाजले मानसी? सहा सव्वा सहा वाजले असतील, कारण उजाडलं पुन्हा सकाळ झाली. तर पहिले तर गुड मॉर्निंग. कसं मस्त वातावरण आहे बघा. आणि ही मानसी पूर्ण आणि मी येल्लो येल्लो झाले आम्ही, मॅचिंग मॅचिंग. आंब्याचा पण कलर येल्लो आणि आमचं पण. तर मस्त बघा ना कसं वातावरण आहे छान. आणि ह्या साईडला छान मंदिर पण आहे. आता बघूया छान छान गोष्टी. आता आता म्हणजे कसं उजाडला पण आहे ना, आता मस्त दिसतंय. मगापासून सगळं काळोख होतं, त्यामुळे मला काय एवढं काय जास्त काय दाखवता नाही आलं.
दिसलं नाही काळं.
घाबरे आवाज आला बोलतो मगापासून तू दिसलंच नाही, तू काळाच ना म्हणून काळोखातून दिसलंच नाही. आले की जोक, पानसट जोक सकाळ सकाळीच मारून मूड खराब केला नाही माझा. आणि तुम्हाला मी गाडी दाखवते आमची किती भरले ते आंब्यानी. इथे बघा देवगड hapus सगळा भरला. तर आम्ही बसले बघा कुठं, आणि माणसे आणि बघा ही मधली सीट काढलेली आणि पूर्ण आता बॉक्स टाकून ठेवलेले आहेत आम्ही. आणि पुढे मग काका आणि पप्पू आहे. तर आता घाट सुरू झालाय. आता सगळे वळणा वळणा सगळे चालू होतील.
घाटात वर वरती जात जात कितके माकड दिसले ना आम्हाला. तर आज हनुमान जयंती पण आहे, तर हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. मस्त दर्शन झालं सकाळ सकाळी, खूप छान पण वाटतंय. या म्हणता तुझं माकड बघूच, माकड नव्हतं, माकडांचा अख्खा खानदान होता.
आता तिकडे जायचं आहे ते बघ.
बापरे, आता दिसतील आपल्यास, अजून दिसतील. आता ह्यो टर्न आहे ना एकदम खतरनाक आहे ह्या घाटातला, एकदम रिस्की आहे. खाली पूर्ण धुकाच धुका आहे.
आम्हाला तिकडे जायचं ते बघ तिकडं वर.
हा घाटात बघ इतके छान छान ही अशी चित्र पण काढलेली आहेत. हम्म पेंटिंग. तर आता आमचा थोडासा टी ब्रेक चालू झालाय, तर सगळे चहा पिऊन येणार आहेत. मी काय पिणार नाही सगळेजण. आणि थोडा वेळ थांबलोय आम्ही. बोल बोल बोल. तर आता आम्ही हे भुईबावडा घाट पूर्ण फिरून वरती आलेलो आहे kolhapur आता.
गुड.
आणि मागे हा गगनबावडा घाट आहे.
ईस्ट साईडला, ह्या साईड.
हा दाखवते मी आता, मी बाहेरच चाललोय. आमची डोर सगळे लॉक झाले दोन्ही साईडून आणि आम्ही आता मागून जातोय. तर आता आम्ही सगळे थांबलोय थोडा वेळ. ही सगळे मानसी, काका आणि पप्पून सगळे चहा प्यायला जाणार आहेत. आणि आम्ही खालून आले, दाखवते मी तुम्हाला इथे. तर आम्ही गाडी पार्क केली थोड्या वेळासाठी, सगळे चहा पितील तोपर्यंत. आणि इथे बघा, ते तुम्हाला दाखवलं होतं ना, हे गगनगिरी महाराजांचं हे गगनगड आहे ते. तिथे हे इथून आतमध्ये जायचं आहे, म्हणजे तरी वीस मिनटं तरी लागतील, पंधरा वीस मिनटं. तिथे मस्त चहा पित आहेत गरमागरम. आणि हा आहे ना, आता मी भुईबावडा घाटात आलो इकडून.
अरे तिथे का आपण तिथे पण तिथे तिथे
मला वाटतं हा गगनबावडा घाट माणसं हे आहे ना ग, बांधकाम चालू आहे ना त्या रस्त्याचा, काम चालू आहे तिकडे.
काय हा इकडे काम
त्यामुळं आम्हाला असं देवगडपासून म्हणजे तिरलोट गावापासून पूर्ण असं फिरून आता इकडं भुईबावडा घाटाने आता पुढे आम्ही तिकडे जाणार आहोत. आणि आता हे पहिले चहा पित आहेत.
ते एकच तास झोपलेलो आहे.
हा, आम्ही थोडं थोडं डुलक्या घेतलेलो, थोडं थोडं आम्ही झोपलेलो जेव्हा काळोख होतं
संध्याकाळी
पण चाला आता आमच्याकडे कोण नाही होता.
तेव्हा. आता मस्त वाटतं जरा,
चार वाजता झोपला असा आराम केला.
दिवस उजाडला तर. पप्पू तर बाबा आता काय झोपलाच नाही.
तुला वाटलं झोपला आता.
चहा पितात मस्त गरमागरम.
बाबा घे
नाही गरम एवढे मी काय करू?
चार खूप कशा गेलेला गेलेला?
तुला आहे घे.
नको नको, मला नको. सकाळचं वातावरण किती छान आहे, पूर्ण धुकंच धुकं इकडं. आणि इथं तर इतकं काळ ढग आहे ना, पावसाचं मला जरा लक्षण वाटतंय.
अरे घाटात मला
इकडं पण क्लीन आहे जरा. माणसे माणसे मस्त कंटाळलाय म्हणता, किती तू बघ हे करत बोलत राहतं,
व्हिडिओ बनवतात.
व्हिडिओ बनवत.
एका गाडीमुळे सगळे मागे.
इकडे एवढ्या मोठ्या मोठ्या या गाड्या पाठवतात, सगळं खाली जातात ना आपल्या तळ कोकणात. आणि एवढंच रस्ता आंब्यात चालले.
आंब्यालाच चालले ते.
देवगड हापूस आंबा, रत्नागिरीचं पण हापूस आंबा चांगलाच लागता माणसे.
काय शिकता तरी?
ही बघा मस्त हिरवीगार शेती,
ए ही बघ सूर्यफुला, ही बघ अजून उभी झाली नाही.
इकडे पण असते. बाराही महिना इकडे शेती केली जाता. सूर्यफुला इकडून दिसली नाही त्या साईडला काय.
ती बघ ती बघ सूर्यफुला. अरे ती ही झाली, ऊन गेला वाटतात एका, ही झाली ती तयार झाली समजला.
हा, तिकडं होती.
म्हणजे आता त्याचं तेल काढून सुरुवात असेल, त्याचं काहीतरी करते विल्हेवाट
हम्म, वेल्या वाटला होती.
हम्म म्हणजे त्याचं काहीतरी बनवती, तेल काढती काय नाही काय.
कसलं हिरवगार वाटतंय ना सगळीकडं.
हम्म ही बघ सूर्यफुला
वाव, ही बघा सूर्यफुला, मस्त झालंय.
आजीबाई बघ, आजीबाई. इकडे जास्त माणसांना भारी म्हणजे लेडीज आले टोपीवाले,
येतो ना जाऊया.
वाव, ही बघ किती ती.
भेटतात.
चला ही बघा, इथे पण आहेत सूर्यफुला. किती लांबच्या लांब रंकाळा तलाव कोल्हापूरचा. इकडे सगळे झाडं लावले त्यामुळे इतकं क्लिअर दिसत नाही आहे.
बाबू फुल घेतात. होय.
तर आता आम्हासनी लय अशा छोट्या छोट्या गल्लीत जायचं आहे. लोकेशन आता बघू.
सातशे पन्नास एम आकडे मारुता.
तर आता सकाळचे नऊ वाजलेत आणि आता आम्ही पोहोचलोय कोल्हापूरच्या इथे सिटी एरियामध्ये. आणि इथे आम्ही जरा गाडी पार्क केली आहे. आता हे बघा एवढं भरलेली पूर्ण आहे बघा ही गाडी. आता थोड्या वेळातच बघा किती येतील ते घ्यायला आहे बॉक्स. तर तुम्हाला दाखवते मी हे लोकेशन. हे बघा किती किती काय हे आहे ते बघा.
नाही ते असंच लोकेशन पाठव.
आता मला हे शोधायचं आहे याच्यामध्ये. हे बघा काय लोकेशन आहे. <laughs> आज भेटेल काय माणसे,
चल जाऊन बघ.
शोधत चाललो आहे आता आम्ही पुढे. झाडे बिडं बघा थोडी मोठीच्या मोठी आहेत. पुढे पण अजून एक रोड आहे इथे, इथे मध्ये पण एक रोड आहे आणि या साईडला पण आडवे ते रोड आहेत, उभे आहेत तर गल्ल्या आहेत. आता पुढपर्यंत तिकडे गल्ल्या आहेत सगळ्या. आता काय माहिती कधी भेटणार लोकेशन आपलं. त्याने बघा कालवा आणला ना आणि भाकरी आणला नाही. कसली ही बघा त्यांच्याकडे फेमस असतं ही कालवा आणि भाकरी. आम्ही नाही, आम्हाला नाही माहिती.
आता दाखवू नको, बस झाला. चला आम्ही खातो.
खाताय आता आता.
तो लाखाचा माल आहे.
<laughs> हा बघा करोडपती
आणि हे हे घे. ए तू आतमध्ये बसून खा ना.
शंभर पेट्या आहेत ना?
बघा गाडी आहेत. हा तर किती असतील सांग एकूण टोटल काय असेल सांग याची गाडी याची.
बॉक्स आहे घेतले ना. घे भाकरी आणि आतमध्ये बसून खा.
ला लाखभर आहे.
घे तू.
तर हे बघा हे सगळं चेक करून ठेवतोय आम्ही.
मी दरवर्षी तुमच्याकडे गेलो त्याला करा कमी.
हे सगळं आलेत बघा किती गिरायक.
<laughs>
तर हे बघा असले धंदेवाले बिझनेसमॅन. किती आताच किती तरी सात आठ गेले ना बॉक्स, मग तीन चार तरी गेले. आणि हे सांगून ठेवलं नाही बघा हे एवढे जातील.
वीस पेंडिंग होत आमचे.
हा हे सगळे होतील. hapus म्हणजे सगळ्यांनी येड लावतोय. येतात ना माणसं सगळे बघतात किती काय आणि सगळे घेऊन जात आहेत. पॅकिंग करून आणलेले बॉक्स आहेत ना ते जे येतात ना कस्टमर त्यांना हे दाखव दाखवते मानसी पूर्ण उघडून आतमधले याची क्वालिटी किंवा किती पिकलेले आहेत किती कच्चे आहेत हे सगळं. आणि त्यानंतर जे चांग चांगले असतात ना तेवढे ते सगळं बघून देते मग.
याच्यात एक कच्चो
आणि मग ती पुन्हा पॅकिंग करून देते.
आठशे रुपये.
दाखवा बरं एक मिनिट.
आठशे दे माणसे
ए दाखवा ना.
ए दाखवलं.
हे हे नको.
किती. तर आता आमचा झाला अर्धा खाली आणि बघत दमलेली माणसं पाणी पिते जाते, पाणी पिऊन घे. झाला आता अर्धा. हे बघा किती तरी पन्नास साठ असतील ना फक्त, पन्नास साठ बॉक्सेस फक्त.
हम्म.
बघा इकडं
हे झाले तुमचे तीन.
किती? माझ्याकडे मोबाईलच नाहीये.
काय गर्दी आहे आणि इकडं बघा किती गर्दी आहे ती.
ए ताई, याला बॅग झाले दोन झाले ना?
काय हा एक सेकंड
चार घेतले बघा. बाबाकडे पैसे मारतो बघा.
हा ए बाबा हे पैसे देते चार.
चार चार. हा.
फक्त ना डागे राहिलेत बॉक्स आणि बाकी सगळे संपले. किती आहेत बघा जरा.
दे चल.
पण हे डागी आहे.
माणसाचे धावपळ झाले.
असू दे, दे चल. झाले बघ. बघे मला एक दे. हे घे, तीन झाले बघ डागे.
इकडे बघा सगळा संपला. इकडे तर गर्दी झाले सगळे. गुगल पे गुगल पे.
काय? हा. ए हे पॅक कर कर.
धांदल आहे नुसती धांदल.
परत पुढच्या आठवड्यात येणार, पुढच्या पुढच्या आठवड्यात इथंच येणार आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम.
अजून कुठला हे
हे घ्या बाबा, हे बघ, यांना एक दिली लागली.
तुमच्या आणि एक घेतली ना काका तुम्ही?
हे हे काय करायचं द्यायचं ना?
ही बघा, ही एक आहे.
मग हे दोन चेक केला मी, ती मग अशी स्कॅनर
झाले एवढेच आहेत, तीनच आहेत.
डाऊन आहे.
हे बघा डागी आहेत तुमचे आंबा.
प्रोसेसिंगला करून डबल.
हे हे सगळे तयार आहेत. हे एवढे आहेत ना, हे चार पाच, हे ते उद्या परवा पिकतील. देवगड.
हे का बंद?
बाबा हे बघ, मानसी यांना एक दिली.
हे काय तुमचं नाव कसं आहे? सुरेश राऊत ना?
बरं वाटलं, चल
हे हे बंद करायचं नाही कोण झाले सगळे?
राहू दे, चल हे घेऊन जाऊया ते एकानी देऊ खाऊया बाबा.
हा.
दे हे त्यांकानी.
हे याचं काय करायचं आहे?
ते राहू दे, ते घरी खाऊया आता वाटलं.
त्यांनी घेऊन गेले ते का- ह्यांचे सकाळी दिलेले ते खराब लागले ना तुम्हाला?
हे बघा दोनच बॉक्स राहिले, संपले सगळे.
चारशे रुपये.
ते खराब लागलेले ते द्यायला नको का त्यांना?
डागी दे आंबो कापूया, कापून दाखवतोय दी अकडे दे. खोटा वाटता त्यांका डागी म्हटल्यावर खराबा वाटता त्यांका.
अरे त्यांना हे बघा, टोटल चार, टोटल तीन काढल्यात.
आम्ही खा मग. बघा आंबा आतमध्ये चांगला असतो, वर फक्त हे बघा.
हा, ऐका माझं जरासं. टोटल तीन काढल्यात, त्यातली एक द्यायची
हा चारशे रुपये
आता जरा खाली झालंय सगळा आणि आतमध्ये
आणि दोन काढले.
एक डझन
पण सगळा खाली झालाय.
तुम्ही मातीत घेऊन.
आता आमचा सगळा संपला हे करूनच.
जाय तेव्हा तू कर.
बघा बघा इतकी गर्दी झाली, इतकी गर्दी झाली की मला व्हिडिओ शूट करूच पण भेटत नव्हतं. या मग रागो या काय करतो मध्ये मध्ये, तो तर काय हेच करत नव्हतं. सगळे पैसे जमा करा, ते बॉक्स खोला, चेक करा, त्यांना पुन्हा द्या, असं सगळं झालंय ते.
थांब थांब, ये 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 ये.
फायनली हे झालं बघा खाली. असली धंदेवाले बिझनेसमॅन काय मला माझे लागला पण या काय पूर्ण.
अरे तर कुठे? थांब थांब,
पण आता चला आम्ही चाललो.
काय लागला दाखव, काय लागला आता झाला.
काय नाही हिला एवढा नाही लागला, झाला त्याचा एवढा काय एवढा तर इतना तर होत आहे. आम्ही वरती आलो होतो ताईकडे आणि मस्त आता जेवलो वगैरे.
काय ना?
आणि यांच्याकडे ना एक कासव आहे छोटंवाला, दाखवते मी. कुठे आहे ते
हा, ठीक आहे.
काका? जरा दाखवा बघू, दाखवा इकडे दाखवा.
जरा
हे बघा केवढं मोठं आहे ते.
असं
नाव काय आहे डुडल.
डुडल डुडल.
आणि या कधीपासून डुडू म्हणताय.
काय करत नाही आणि काय करत नाही.
तुझी भीती वाटत माझं काय
काय नाही करणार. आमच्या रात्री की नाही उशीत वगैरे असते बसलेला.
पण हे चांगलं असतं ना,
ते खाली ठेवा बघू तर काय करता.
काय करणार? चांगला करणार नाही बरोबर सुरसुरदार ते.
माणसाच्या मांडीवर जरा.
ते अलगच आहे ना ते बघ
तरी पण
हम्म.
कौतुक
ते वरती हा. पाच पाच दहा.
पेन्सिल.
हं?
या खालून कसं वाटतं ओ.
हे थांब थांब.
एका वाटलं का आम्ही नेऊ तिला होते का.
तो पोरगा कुठे गेला?
कसं आहे. आणि इकडे यांच्याकडे मासे पण आहेत, महाराजांची मूर्ती आहे.
तो गेला असेल दुपीला, क्लास करून जाते ना तो, कॉलेज करून जाते.
कितवीला?
हो.
ग्रॅज्युएशन झाले आता. हम्म, शिकायला जातोय तो. ए थांब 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 थांब
डोकं लावेल बघ.
नख नाहीत ना, छोटे छोटे.
थांब थांब थांब.
तर आम्ही जेवण खाऊन मस्त निघालो खाली.
बघ, सगळ्यांच्या घराजवळ रांगोळी आहे.
सर्वांच्या घराच्या इथे रांगोळी छान काढून ठेवलेली आहे.
अरे ते भीती वाटत त्याची, तो थोडासा ह्याच्यासारखा दिसता. कोण माहितीये बाबा, मेंढकासारखा दिसता.
तर मला ते बघ ना आता कासव माणसे किती महिना महिनाभर खायत नाही. माणसे पाच पाच मिनिटं
महिनाभर नाही खाल्ला तरी उठा खाता जित्ता, आम्ही नाही राहत जित्तावर.
महिनाभर नाही, पाच मिनिटं पण नाही राहू शकत माणसे बिना खाण्याशिवाय. आता आम्ही खाली तर उतरलोय, निघालोय आता त्यांच्या घरून.
खाना घेत ते बघ थंय तकडे टर्न मार तिकडे घे.
बट काय झालं ना, इकडे सगळे टर्न बिन आहेत आणि आता काय सगळं कन्फ्युज भूलभुल आहे.
थंय थांब तकडे ते दुकानाच्या थंय जा.
<laughs> आता कसा बाहेर पडूचा आहे या चक्रव्यूह मधून काय काय माहित नाही. <laughs> हा घर आता लोकेशन टाकल्याशिवाय आम्हाला काय कळूच नाही है ना.
हम्म.
आता लोकेशन पहिल्यांदा टाकणार, तरी पण लोकेशन टाकून पण कळत नाही नक्की. दोन दोन मिनिटावर दोन दोन कुठं दोन दोन सेकंदावर पण हे टर्न आहेत, राईट लेफ्ट स्ट्रेट. तर आता बघू, आता डायरेक्ट लोकेशन टाकणार आम्ही कुठं. तर हे लक्ष्मीपुरी हे होता काय ते इकडला ॲड्रेस.
बाबा आपण ना ती गाडी लावू ना.
आणि इकडेच आम्ही गाडी लावली होती इकडे आंब्यासाठी, आंबे विक्रीसाठी. चल
ते कुठे गेले बघ तरी.
आता आम्ही चाललोय घरी आणि इतकं ट्रॉफिक आहे ना, प्रत्येक नाग पाच पाच मिनिटावर सिग्नल आहेत.
सीधा चलो सीधा.
<laughs> मी काय चालू आहे तर. आणि ना इकडं मला कळत नाही हे हे गुलालवाले काय हे करतात काय माहित नाही. दोन दोन मिनिटांना असे एक एक दोन एक दोन बघतेच मी की गुलाल फासलेले आहे. माहित नाही इथं काय शर्यत वगैरे कुठले चालू आहे का काय माहित नाही मला. सकाळपासून बघते मी पण काय आयडिया नाही काय.
मग तुम्ही विचार ना त्यांका.
अरे कोणाला विचारू मी पण बघ ना, जाताना गाडी दिसते म्हणजे गाडीवरती असे दोघं दोघं तिघे तिघे चौघे चौघे असे गाडी जातात ना, सगळे गुलालने माखलेले आहेत पूर्ण. मला वाटतं इकडे हीच असेल बैलगाडी शर्यत असेल असं वाटतंय. आमच्याकडे पण असंच असतं माणसे.
शिदोच चल शिदो. हा
शिदो चल. हे बघा मालवणी, अस्सल मालवणी. <laughs> तुम्ही ऐकलं असाल सकाळपासून हिची भाषा. शिदो चल शिदो. <laughs> म्हणजे आता
हिरो नाही मी जाणार.
मग वाकडो जा, आपण कसं तरी जा, बाहेर घेऊन जा बस.
याच. आणि आता पुन्हा सिग्नल चालू झालाय सगळे बघा या साईडला. आता पहिल्यांदा सीएनजी भरूची आहे गाडीत आणि नंतरला घरी जायचं. आता बघू घरी जाईपर्यंत किती वेळ लागतं. माणसं ते वाजले किती?
वाजले पावणे चार.
पावणे चार आम्हाला इथंच वाजलेत, कारण की आम्ही जेव जेवण म्हणजे जेवण वगैरे केलं त्यामुळे थोडा उशीर झाला. थोडाफार तिथं जरा टाइमपास केलेलो, थोडा विश्रांती घेतलेली आणि मग आता निघालो. तर माहित नाही आता किती वाजेपर्यंत पोहोचणार आहेत. आधी पहिल्यांदा माणसांना सोडायचं आहे देवगडमध्ये आणि त्याच्यानंतरला आम्ही घरी पोहोचू किती वाजेपर्यंत माहित नाही मला. हे शेवटी फायनली भेटलं आम्हाला रंकाळा तलाव. तलाव वाव, केवढं मोठं आहे तलाव.
चल बाबा, इला बाहेर माझ्या खरोखर. नदी बघ किती छान वाटतंय ते.
आणि इकडं माणसं झोपली आहेत आरामात अगदी. हे गुलाल का लावलेला? वाव, ए यांची काहीतरी होता वाटत आज. सगळीकडे हिरवागार. हे बघा बैल बैल. तर आम्ही इकडे गाडी लावलेली आहे. माझा चेहरा एकदम <laughs> झोपली होती मी गाडीत. आणि ही बघा यांनी तोंड तिकडे केलं आता. तिकडे का केलं? या साईडला सूर्य आणि तिकडे तोंड का केलंय मला पण माहित नाही. किती मस्त हे शेत आहे, एक दाखवते मी जवळून. वाव, मस्त थंडगार वाटतंय. येत नाही तुम्ही? नाही येत? काका तर उतरले, पण इकडले ट्रॅक्टर बघा, शेतकरी मानसी कंटाळला आहे. अरे माणसे फोटो काढूया चल, मॅचिंग मॅचिंग भरून आला नाही, काय नाही उपयोग तुझा. झोपा काढता इकडे माणसे.
ए जा तिकडे जाऊन ये सोना, तिकडे जा तिकडे.
तुझं फोटो नाही काढूच आहे?
नाही माझा उतार बरोबर नाही.
<laughs> काय फायदा तुझा मॅचिंग मॅचिंग करून येस. आंब्यासोबत मॅचिंग केलं, त्या फुलांसोबत केलं, माझ्यासोबत केलं, तरी पण उपयोग नाही तुझा. काय कसा व्हायचा तुझा माणसे?
तू
झोपा काढून झाले दोन तीन तरी. बाईक रायडर तिथे
कामाक चालले.
हा एवढं कसं काय, एखादं एसटीन बिस्टीन त्यांनी थांबवलं ना वाटतं, म्हणून एवढे एकदम झाले.
सगळ्या स्प्लेंडर आहे, सगळ्या गाड्या गेल्या तर स्प्लेंडरच आहे.
काय स्प्लेंडर ते ग्रुपचा होता का? कुठला कुठल्या ग्रुपच्या होता काय? नाही ना.
काय नाही रे, घरी चालले काम, त्यांचं काय काम.
<laughs> वळणा वळणा नुसती वळणा.
बाबा म्हशीचो भरोसा नका, पटकन फिरतात या गाडी म्हशी आणि बैल एक वेळ तुका नाही हो करणार, पण म्हस म्हस कधी पण आहे जवारी उलटी उलटी फिरता.
कारण लेडीज लेडीज तर तसेच असतात.
तकडे जायचं असले तरी पटकन फिरता. हा अखेर शेवटी तर तूच एक
काय बोलाय, माझ्या मैत्रिणी पण अशाच असतात.
असा कसं म्हणू मी मैत्रीण मगाशी म्हटल्यावर तुझ्या आता मला नाही.
मगाशी माणसे म्हणता तिथे गाडं होतं म्हणता या सोनालीच्या मैत्रिणी. मी म्हटलं तू स्वतःच मेन्शन करतो काय?
क्षेत्र कॅमेऱ्यात कॅप्चर केलं.
आता किरो मगाशी झाला नव्हता. तर आता आम्ही पुन्हा पोहोचले मानसीच्या घरी. माझे वाजले किती बाबू? वाजले किती? साडेसातचा काहीतरी टायमिंग झालाय आणि आता आम्ही पोहोचलोय. तर आता आम्हाला पुन्हा घरी जायला अजून एक तास लागेल. तर बघूया आता. मस्त वाटलं त्याला तिकडं फिरून kolhapur पूर्ण. तर काय नाही, काय चार पीस बसले पुन्हा. चल आता रात्रीचे नऊ सव्वा नऊ वाजलेत आणि आता आम्ही घरी पोचलो आहे. मधलं काय मला शूट नाही करता आलं जास्त, कारण की झोप पण आली होती मला आणि जास्त दमले पण होते मी, कारण का झोप पण झाली नव्हती ना माझी, त्यामुळं पूर्ण झोपून घेतलं होतं गाडीत मी. आणि या ब्लॉगमध्ये जास्त काय नसेल, जे आम्ही आंबे वगैरे विकले तेच काय असेल थोडंफार, कारण की अजून काय ब्लॉग बनवू, जे काय करते ते दाखवते मी. तर आंबे हे विकलेत आणि हे बघा ह्या साईडला पण हे माणसाने दिले ना सगळे बॉक्स आहे काय hapus आंब्याचे, बॉक्सच्या बॉक्स भरून दिले नाही. देवगड hapus आंबा फेमस असा. बघा दाखवते मी तुम्हाला, काढून दाखवते. हे बघा, तर मस्त माझे फेवरेट आहेत. तर हा ब्लॉग मी इथे संपवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.